नमस्कार मित्रांनो, आपण आपल्या शेतामध्ये काही मिरचीचे झाडं लावलेले होते. तर आता इथे तुम्ही पाहू शकताय की मिरची जी आहे लाल रंगाची झालेली आहे आणि आपल्याला जे मिरची तोडताना तीन चुका ज्या आहेत त्या टाळायच्या आहे. तर त्यामध्ये सर्वात अगोदरची जी चूक आहे ती म्हणजे की मिरची तोडताना मिरची जी आहे पूर्ण लाल कलरची झाली पाहिजे आणि त्याचे जे कवर आहे ते पूर्णतः कडकपणा त्या कवराला आली पाहिजे, अशी मिरची आपल्याला तोडणी करायची आहे. जर आपण कच्ची लालसर जर मिरची तोडली तर ती वाळल्यानंतर पूर्णतः काळ्या कलरची पडते, म्हणून आपल्याला पूर्ण पक्व झालेली लाल रंगाची मिरचीची जी तोडणी करायची आहे. त्यानंतर दुसरी जी गोष्ट आहे ती म्हणजे आपल्याला मिरची तोडणी करताना पूर्णतः देठासह मिरची तोडणी करायची आहे, जेणेकरून त्याची जी टिकवण क्षमता आहे ती टिकून राहणार. आणि त्यानंतर तिसरी जी गोष्ट आहे ती म्हणजे आपण मिरचीची तोडणी करताना ती एकतर सकाळी दहाच्या अगोदर करून घ्यायची किंवा सायंकाळी चारच्या नंतर करायची. जर तुम्ही या प्रकारे जर मिरचीची तोडणी केली तर नक्कीच त्याची जे टिकवण क्षमता आहे ती चांगल्या प्रकारे टिकून राहतील, त्याची जे टवटवीतपणा आहे तो सुद्धा इथे टिकून राहतील. तर या प्रकारे तुम्हाला मिरचीची तोडणी करून घ्यायची आहे आणि तुम्ही जर या प्रकारे मिरची तोडणी केली तर नक्कीच जो काही तुम्हाला बाजारभाव आहे तो चांगला मिळेल आणि तुम्हाला चांगला चांगला नफा जो आहे मिरची पिकापासून मिळवता येईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच तुम्ही लाईक करा. धन्यवाद.